नमस्कार, माझ्या नवीन अशा vlog मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. लग्नानंतर आमच्याकडे वरातीची पद्धत आहे, तुमच्याकडे पण आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि या vlog मध्ये जे काही व्हिडिओ अटॅच आहेत ते पण नक्की पूर्ण बघा. आणि आमच्याकडे अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, तसेच तुमच्याकडे पण आहेत का हे कमेंट करून सांगा. आणि vlog कसा वाटला हेही सांगा.
रमत घुमत रमत नवरा लाई शिपशी, नवरा लाई शिपशी, दिनाईशीचा मान न्याईन, नवरी जितून न्याईन.
मोर माग म्हणा की मोर माग गीतावली म्हणायचं असतं.
गुंगुरे मांडळ घुमत रमत घुमत रमत नवरा आला बावल्यापशी, नवरा आला बावल्यापशी, दिना
बावल्याचा मान,
दिना बावल्याचा मान,
नवरी जितून
नवरी जितून न्याईन.
निम्या मोर म्हणा की निम्या माग म्हणा.
गुंगुरे मांडव, गुंगुरे मांडव, गुंगुरे मांडव, घुमत रमत घुमत रमत घुमत रमत घुमत रमत, नवरा आला उंबऱ्याशी, नवरा आला उंबऱ्याशी,
नवरा आला उंबऱ्याशी, नवरा आला उंबऱ्यापाशी,
दिना उंबऱ्याचा मान, दिना उंबऱ्याचा मान,
दिना उंबऱ्याचा मान, दिना उंबऱ्याचा नेईन, नवरी जितून नेईन.
उंबऱ्याचा मान नवरी जितून नेईन, नवरी जितून नेईन.
गुंगुरे मांडळा, गुंगुरे मांडळा, गुंगुरे मांडळा, गुंगुरे मांडळा, नवरा आला देवाऱ्याशी, नवरा आला देवाऱ्याशी,
नवरा देवाऱ्याचा मान, नवरी
देवाऱ्याचा मान, नवरा जितून नेईन.
म्हण की आता. म्हणल्याशिवाय नाही. तू म्हणली एक पाहिजे.
लेक पाहिजे म्हणायचं, लेक पाहिजे.
नाक आहे ना तुझ्या नक्की का लेक मागते, कसं करायचं?
कसं का म्हणायचं?
आम्हाला
देईल तुम्हाला.
चमचमणारे तारे, नाव घेते मी, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी होच म्हणायचं. अहोंच्या आईला आता सासूबाई म्हणायचं, होलच्या वडिलांना आता वडील म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, ननंदबाई आता आमची वाट सोडा.
लग्न मंडपात अक्षता पडल्या शुभ मुहूर्ताच्या वेळी आणि वैष्णवीचं नाव घेऊन संसाराची थाटात सुरुवात केली. पाय नको लावायला.
थांबा इथं थांबा. मावशी सर साईडला.
या मोर आणि देवराया पाया पडा.
हा, दोन्ही पाय देऊन मोर ये.
छोटे छोटे टाक म्हणजे हे होते.
हा, चल तिकडे पडायला या इकडं आपलं.
बस झालं.
पाया पडा आता, बस झालं की. नाही दिसत आहे, नाही दिसत आहे
मी दिसतोय का हो?
दिसतोय की रे पिल्या माझ्या.
थोडस नॉर्मल इकडे दाखवा.
टोपण काढून देऊ का?
दिसली आम्हाला.
दिसली का? बस का?
हा, बस बस. थोडी माया कमी व्हायला लागली बरं का, इकडून इकडून इकडे इकडे चालले बरं का.
शेषाच्या हाती धरतीची गती, शेषाच्या हाती धरतीची गती. सुनीलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.